नाव काय आहे? कोळशी. कोळशी भाजी, रानभाजी. आणि किती येते वर्षातून? दोन महिने ही पोडशी भाजी 2 महिने येते ना.
वर्षातून 2 महिने.
आणि कुठून येतात आई तुम्ही?
पालघर.
हा, पालघरवरून.
पालघर.
सफाळा का?
सफाळा.
ही कोणती ताई भाजी?
हा कवळा आहे.
काय काय? कवळा. हा बघा, हा कवळा. कवळा पण कशी करतात ही भाजी? पावसाळ्यातच येते.
हो, पावसाळ्यात शेतातले आहे.
शेतातली भाजी आहे. बरं, करायची कशी?
ते भाजी बनवायची चण्याच्या पिठात बारीक बारीक कापून.
अच्छा, याची भजी बनवायची. ओ,
काय नाही, फक्त कडधान्यामध्ये टाकायची. आपण भाजी बनवतो तेवढं, दुसरं काय नाही त्याच्यात टाकायचं.
कडधान्य फक्त टाकायचं आणि वाटण वाटण लागतं.
टाका, मूग टाका.
हा हा हा.
अशी.
पावसाळ्यात पाण्यामध्ये गाळ वाहून आल्यामुळे पाणी दूषित झालेले असते. वर्षा ऋतूत होणाऱ्या रोगांचा प्रतिकार करण्यासाठी निसर्ग औषधेही स्वतःहून निर्माण करतो. बाजारात डोकावून पाहिल्यास तुम्हाला कोकणातील कुरडा, पोडशी, शेवाळे किंवा शेलाची भाजी, अळूची भाजी अशा विविध भाज्या आपल्याला दिसतात, तस बाजारात दिसते. ह्या रानभाज्या कडू असल्या तरी आपल्या शरीराला त्या औषधी असतात. सो अशा अनेक रानभाज्या आपल्याला पावसाळ्यात आपण जर व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला बाजारामध्ये ह्या मिळतात रानभाज्या आणि त्या ह्या फक्त 2 ते 3 महिन्यासाठी येतात आणि त्याचा उपयोग आपल्या शरीराला पुष्कळ आहे. भाज्या कोणकोणत्या असतात आणि कशा असतात, याचा उपयोग काय तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या कुठे कुठे ह्या भाज्या मिळतात तेही आपण आता पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तर आज आपण आलो दादरला. पावसाळी रानभाज्या इथे मिळत आहेत का आपण बघणार आहोत. दादर मंडईमध्ये आपण पूर्ण फिरलो, पण इथे पावसाळी रानभाज्या अजिबात मिळत नाहीत. आपण या दादांनाही विचारलं. तो दादर मंडईमध्ये तर ह्या भाज्या आपल्याला दिसल्या नाही, पण तिथून पुढे तुम्ही जाल तर कबूतरखान्याजवळ जाल तर तिथे सफाळ्याच्या पूर्णपणे भाजी विक्रेत्या ज्या महिला असतात त्यांच्याकडे ह्या संपूर्ण भाज्या आपल्याला दिसतात. त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणकोणत्या भाज्या आपल्याला पावसाळ्यात भेटतात आणि ह्या किती औषधी आणि उपयुक्त असतात. तर चला जाऊया आपण कबूतरखान्याजवळ, तिथेच बसणाऱ्या त्या महिलांजवळ. पावसाळी भाज्या कोणकोणत्या असतात, त्यांचा उपयोग काय ते आपण पाहू. चला. सो दादर वेस्टला आपण आलो कबूतरखान्याजवळ आणि तिथूनच पुढे हे हनुमान मंदिर आहे आणि त्यालाच लागून ह्या पालघरच्या सफाळ्यावरून महिला येतात. त्यांच्याकडे आपल्याला ह्या रानभाज्या पावसाळी भेटतात. हे बघा, हे मंदिर आहे आणि या मंदिराच्याच तुम्हाला रस्ता क्रॉस करून यायचा आणि त्यानंतर इथे आपल्याला हे मार्केट दिसेल. तर त्यांच्याकडे बघा ही आंबाडे दिसत आहेत. ही आंबाडे तुम्ही मिठात टाकून ठेवू शकता, जे तुम्हाला 2 ते 3 महिने तुम्ही ती खाऊ शकता. अळूची भाजी असेल, हे बघा टाकळा. सो ह्या अशा सगळ्या हे आहे आपल्याला केळीचं फूल, केळफूल जे आहे ते मिळतंय. ही कुरडू भाजी आहे. अशी ही अतिशय औषधी अशी ही कुरडू भाजी आहे जी पावसाळ्यातच मिळते.
ताई, कुरडू भाजी किती महिने येते पावसाळ्याची? केवढी पण येते. लाल माठ आहे ते.
माठाचे देठ आहेत. नाव काय आहे? कोळशी. कोळशी भाजी, रानभाजी. आणि किती येते वर्षातून? दोन महिने ही पोडशी भाजी 2 महिने येते ना.
हा, तेवढीच तेवढीच वर्षातून 2 महिने.
आणि कुठून येतात आई तुम्ही?
पालघरवरून.
हा, पालघरवरून, सफाळा का?
पालघर सफाळा पालघर.
अच्छा. आणि कोणकोणत्या रानभाज्या आहेत ज्या आपल्याला म्हणजे चांगल्या आहेत, उपयुक्त आहे?
करडू टाकला आहे.
करडू आणि टाकळा. दाखवा ती भाजी. ही कोणती?
टाकला भाजी.
टाकळा भाजी. आणि करडू कोणती? करडू औषधी असते ना?
हा.
ही औषधी असते ना?
ही पण मुतखड्याला चांगली.
सो या सगळ्या औषधी भाज्या आहेत. आणि अजून कोणती रानभाजी? ह्या अळू तर येतातच ना? अळू 12 महिने असतात ना? हे भाजीचे अळू पावसाळ्यातच येतात,
भाजी नाही, आताच पावसाळ्यात. 12 महिने असतो पण कमी असतो.
कमी असतात, पावसाळ्यात जास्त आहेत.
पावसाळ्याला जास्त खातात आणि त्याला चव लागते पावसाळ्यात.
या ताईंना जास्त माहिती आहे.
हा, पावसाळ्यात हे बांबू आहेत.
<laughs> सो सांगा. आणि हे काय आहे? हे पण पावसाळ्यातच येतात का?
हा, हे आपण बटाट्याला भजी काढतो ना, तसे लहान लहान कापायचं आणि भाजी बनवायची त्याची. वर्षभर राहते.
हे वर्षभर राहतात का?
मिठात मिठात टाकून ठेवायचं भरणीत. बांबू
हे
मिठात टाकायची. हे वर्षभर काय नाही होत त्याला. लोणचं पण बनतात त्याचं.
वर्षभर राहते? लोणचं घालतात.
लोणचं पण होते त्याचं.
म्हणजे काय काय उपयोग आहे त्याचे?
हा, मग लोणचं होते. आपण भाजीत कोणत्या पण भाजीत कडधान्यामध्ये टाकू शकतो. मच्छी कोणबी असते बघा, त्याच्यात पण टाकू शकतो.
ओ वाव. आणि हे साल काढायचं का याचं?
हा, हे सोलायचं. आता हे सोललेलं आहे, कापू शकतात तुम्ही. पुन्हा निघालं नाही ना, निघालं नाही ना का पुन्हा हे सोलायचं इथून, का पुन्हा कोरडं कोरडं निघते ते.
हे डायरेक्ट हे सोललेलंच आहे. अच्छा. आणि शेगलाची भाजी ना?
हा, ती शेगड्याची.
शेगलाची भाजी पण पावसाळ्यातच जास्त येते ना?
भेंडी वगैरे कुछ नाही, बांबूला आहे.
ही पण शेगलाची भाजी. हे घ्या, खूप मस्त. कोळशी पण छान असते आणि अगदी कमी किमतीमध्ये 10 रुपयामध्ये ह्या भाज्या भेटतात.
माझ्या पिशव्या जास्त झाल्या. ते काय नाही, फक्त कडधान्यामध्ये टाकायची.
बांबूची
आपण भाजी बनवतो तेवढं, दुसरं काय नाही त्याच्यात टाकायचं.
कडधान्य फक्त टाकायचं आणि वाटण वाटण लागतं.
हा, वाल वाल टाका, मूग टाका.
हा हा हा.
अशी नुसती फ्राय केली तरी काय नाही.
फ्राय करून पण खातात.
हा, छान लागते. एकदम पातळ कापायची हा पण ती. हा, बारीक एकदम.
पातळ कापायची, बारीक एकदम. शिजायला थोडी हार्ड असते का?
हा, वाफेवर शिजवायची, पाणी नाही जास्त टाकायचं.
वाफे, अच्छा, वाफेवर शिजते.
हा, म्हणजे कडधान्याची भाजी केली ना तर पाणी टाकलं तरी काय नाही, पण तळायची असली ना तर वाफेवर शिजवायची.
सो ही बांबूच्या भाजीची रेसिपी आपल्याला सांगतात ताई या. <laughs> आणि पालघर वरून रोज येता तुम्ही?
हो, आम्ही या उन्हाळ्याला रोज येतो. आता पावसाळ्याला जशी भाजी भेटेल तशी येतो.
अच्छा, या सगळ्या बघा इथे तुम्हाला दिसत आहेत, त्या सगळ्या पालघरवाल्या आहेत इथे. हे बघा, सगळ्या पालघरवाल्या. ही कोणती ताई भाजी?
हा कवळा आहे.
काय काय? कवळा.
हो.
हा बघा, हा कवळा. कवळा पण कशी करतात ही भाजी?
हे भजी करतात, रस्सा पण बनवतात.
ही पण पावसाळ्यातच येते,
हो, पावसाळ्यात शेतातले आहे.
शेतातली भाजी आहे. बरं, करायची कशी?
हे भजी बनवायचे चण्याच्या पिठात बारीक बारीक कापून.
अच्छा, याची भजी बनवायची. ओ सव्वा ही कवळा भाजीची भजी बनवली जाते, बारीक बारीक कापायची आणि याची भजी बनवायची चण्याच्या पिठात. भाजी नाही करत का?
रस्सा पण. हा.
मेथीची भाजी करतात तशी करायची. अच्छा. सो आता आपण आलो दादर स्टेशनला आणि दादर स्टेशनच्या अगदी बाजूलाच ह्या सगळ्या महिला बसतात ज्या पूर्णपणे रानभाज्या विकतात आणि फक्त 2 ते 3 महिने तुम्हाला या भेटतात आणि अतिशय पौष्टिक असतात आणि खाण्यासाठी चांगल्या असतात, ह्या औषधी असतात असं म्हटलं जातं. सो मी कधी खाल्लं नाही पण ट्राय करणार आहे ह्या माझ्या बापून. त्यांनी रेसिपी सांगितली आहे कशी करायची वगैरे. सो Video awadlyas video la like करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.